Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
धुळ्यानजीक कुसुंब्याजवळ महामार्गावर पडलाय खड्डा. 5 महिन्यांपासून खड्ड्याला दुरुस्तीची प्रतीक्षा. वाहनधारक संतप्त, महामार्ग प्रशासन मात्र सुस्त. धुळे शहरापासून जवळ असलेल्या कुसुंबा गावाजवळ नागपूर सुरत महामार्गावरील खड्डा जीवघेणा ठरतोय. तब्बल 5 महिन्यांपासून हा खड्डा जैसे थे आहे. नव्याने होत असलेल्या या महामार्गावर खड्डा का पडला या संदर्भात चौकशी म्हणून नमुनेही घेण्यात आले, परंतु पुढे काय झाले याबाबत महामार्ग प्रशासनाने चुप्पी साधली आहे. कुसुंबा गावाला वळसा घालून तयार करण्यात आलेल्या सुरत नागपूर महामार्गावर वाहनांची मोठी वर्दळ असते. दररोज हजारो वाहने प्रवास करतात. मात्र जुलै महिन्यात पडलेला हा खड्डा अद्यापही दुरुस्त न झाल्याने वाहनांना काही अंतर एकाच बाजूने जावे लागते. या महामार्गावरील उड्डाणपुलावर पडलेल्या खड्ड्यामुळे सिमेंट उखडून लोखंडी जाळी दिसते. बऱ्याचदा बाहेरून येणाऱ्या वाहनधारकांना हे माहीत नसल्याने ते थेट खड्ड्यावर जाऊन आदळतात. रोज छोटे मोठे अपघात या ठिकाणी घडत असून महामार्ग प्रशासनाला केव्हा जाग येईल असा प्रश्न उपस्थित होतोय. महामार्ग प्रशासनाला वारंवार सांगूनही त्यांनी हे काम सुरू केलेले नाही असे नागरिकांचे म्हणणे आहे. लवकरात लवकर महामार्गावरील खड्डा दुरुस्त होऊन वाहतूक सुरळीत व्हावी अशी नागरिकांची अपेक्षा आहे. प्रतिनिधी तुषार देवरे, Zep Marathi, देऊर. अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.